शनिशिंगणापूर मंदिर ट्रस्टवर पाचशे कोटींच्या घोटाळ्याचे गंभीर आरोप झाले असून त्यावेळी राज्य सरकारने ट्रस्ट बरखास्त करण्याचा निर्णय घेतला आहे. आमदार सुरेश धस आणि आमदार विठ्ठल लंघे यांनी हा घोटाळा विधानसभेत उघडकीस आणला. बनावट ॲप्सद्वारे लाखो भाविकांकडून देणग्या उकळण्यात गेल्याचे आणि बोगस भरती प्रक्रियेचे आरोप झाले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भ्रष्ट विश्वस्तांवर कठोर कारवाई करण्याची घोषणा केली आहे. ट्रस्टची संपत्ती अपसंपत्तीची चौकशी होणार असून दोषींवर गुन्हे दाखल केले जातील. धर्मादाय आयुक्तालयातील काही अधिकारीही रडारवर आले आहेत. या घोटाळ्यामुळे भाविकांमध्ये संतापाची लाट असून कठोर कारवाईची मागणी होत आहे. आता शिर्डी आणि पंढरपूरप्रमाणे शनिशिंगणापूर मंदिराच्या व्यवस्थापनासाठी शासकीय समिती स्थापन होणार आहे. या सर्व कारवायांमुळे राज्यात धार्मिक संस्थांच्या पारदर्शकतेविषयी नवा चर्चासत्र सुरू झाला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा सत्ते पे सत्ता.